Good morning विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मीरा भाईंदर महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस, जी तीनशे अठ्ठावन्न पदाकरिता वेगवेगळ्या पदांचा यामध्ये समावेश होता. जाहिरात प्रसिद्ध झाली होती, त्याचे अंतिम दिनांक दोन सप्टेंबर होता फॉर्म भरण्याचा, ते संपलेला आहे. आता पेपर डिक्लेअर झालेले आहेत. या पेपरमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडलेले आहेत की नेमका पेपरचा पॅटर्न कसा आहे, पेपरमध्ये Negative Marking आहे का, एक्झाम झाल्यानंतर निकाल कधी लागणार आहे, नॉर्मलायझेशन होणार आहे का, या संपूर्ण प्रश्नांचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमामधनं दिले जाणार आहेत. त्याकरिता तुम्हाला सर्वांना शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये मीरा भाईंदर करिता आपण शेवटच्या दिवसाकरिता fast track revision batch start करत आहोत. जसं तुम्हाला रेग्युलरमध्ये आम्ही दिलेलं आहे ज्या विद्यार्थ्यांना, ते त्याचप्रमाणे मेंटर फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच मध्ये पण तुम्हाला सगळे फीचर्स बॅचचे अवेलेबल होणार आहेत. जसं की टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स असतील, topic wise M C Q, P Y Q, demo paper arrange केले जाणार आहेत, तुमचे टेस्ट तुमच्या सॉल्व्ह करून घेतल्या जाणार आहेत. त्यासोबतच ई बुक नोट्स वाचण्याकरिता लेक्चर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये असणार आहेत. आणि ह्या पेपरचा कालावधी कमी राहिल्या कारणाने आपण फक्त तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला बॅच देत आहोत. ओके, शेवटच्या दिवसामध्ये का जॉईन करायची आहे बॅच, की तुम्ही आतापर्यंत खूप दिवस झाले अभ्यास करताय, परंतु पंधरा दिवसामध्ये प्रत्येक विषयाला तुम्ही टच करू शकणार नाही, रिव्हिजन होणार नाही. तुम्ही जर क्लासमध्ये जर अटेंड केला क्लास लाईव्ह स्वरूपामध्ये प्रत्येक विषयाचा महत्त्वाचे पॉईंट तुम्हाला कळणार आहेत आणि प्रत्येक सब्जेक्ट जसं की टेक्निकल आणि नॉन टेक्निकल आपण दोन्हीही तुम्हाला देणार आहोत. तर ही बॅच तांत्रिक विषयासहित असणार आहे. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर आहे अकॅडमीचा, या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. आणि तुमची एक्झाम होईपर्यंत, म्हणजे तुमची जी एक्झाम आहे नऊ आणि दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला तर तोपर्यंत व्हॅलिडिटी राहणार आहे. जर एक्झाम कदाचित पोस्टपोन झाली, जसं की आता डी एम ई आर ची एक्झाम पोस्टपोन झालेली आहे, तर तशी जर याची जर एक्झाम पोस्टपोन झाली तर तुमची व्हॅलिडिटी वाढवून देण्यात येणार आहे. फी वगैरे कोणती घेतली जाणार नाही. तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला ती बॅच उपलब्ध असणार आहे. बघा, आता प्रश्न आहेत आपल्याला, परीक्षा कधी होणार आहे, नॉर्मलायझेशन होणार आहे का, Negative Marking असणार आहे का, किती प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. तर ही परीक्षा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जे अपडेट आलेला आहे नऊ आणि दहा तारखेचा, आता तरी आपल्याकडे एवढीच माहिती आहे, परीक्षा होणार आहे. ओके, हॉल तिकीट कधी येणार आहे, तर परीक्षेच्या अगोदर सात दिवस म्हणजे तुमची दोन ते तीन तारखेला तुमचे हॉल तिकीट येणार आहे. ज्यावेळेस हॉल तिकीट येतील त्यावेळेस तुम्हाला अपडेट व्हिडिओच्या माध्यमामधून सांगितलं जाणार आहे. परीक्षेला जाताना कोणते कागदपत्र सोबत न्यायचे आहेत, महिला असतील तर त्यांनी काय करायचं आहे, कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत, ओरिजिनल आहेत का झेरॉक्स लागतील, ते पण मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आता नॉर्मलायझेशन होणार आहे का, तर बघा दोनच दिवस एक्झाम आहे आणि त्यांच्या शेड्यूल मध्ये काय दिलेलं आहे, तीन शिफ्ट मध्ये म्हणजे सकाळ, दुपार आणि संध्याकाळ तुमचा पेपर वेगळ्या पदांचा म्हणजे एकाच पदांचे तीन तीन शिफ्ट मध्ये एक्झाम होणार आहेत. तर कोणतीही परीक्षा वेगळ्या शिफ्ट मध्ये जर झाली तर परीक्षेची काठिण्य पातळी लक्षात घेता कोणाला पेपर सोपा जातो, कोणाला अवघड जातो, तर त्यामुळे एक ऍव्हरेज काढला जातो. आणि हे नॉर्मलायझेशन कंपल्सरी म्हणजे त्यांनी जाहिरातीमध्ये नमूद केलेलं आहे, जर परीक्षा वेगळ्या सत्रामध्ये जर आयोजित केली तर नॉर्मलायझेशन होणार आहे. ओके, तर याचा फायदा सर्वांनाच आहे. ज्यांचा अवघड पेपर गेलेला आहे त्यांचे मार्क वाढणार आहेत, ज्यांना सोपा गेला थोडे त्यांचे मार्क कमी होण्याची शक्यता असते. त्यानंतर Negative Marking आहे का, तर यामध्ये नमूद केल्याप्रमाणे नाहीये. तर Negative Marking नसण्याचा एक फायदा तुम्हाला काय होणार आहे की तुमचा अभ्यास सत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के झालेला आहे आणि बाकी प्रश्न तुम्ही आता समजा शंभर पैकी जर ऐंशी प्रश्न सॉल्व्ह करू शकता, वरचे वीस प्रश्न तुम्हाला माहितीच नाही परंतु कुठेतरी वाचलंय किंवा त्या संदर्भात तुम्हाला लक्षात येत आहे, तर वीस प्रश्न वरचे तुम्हाला सोडून द्यायचे नाहीयेत, सॉल्व्ह करायचे आहेत, जेणेकरून वीस पैकी किमान पाच जरी प्रश्न तुमचे बरोबर आले तर पाच दोन्ही दहा, दहा मार्क तुमचे वाढणार. म्हणजे याच्यात ऐंशी पैकी सत्तर पंच्याहत्तर पकडूया आपण आणि हे दहा म्हणजे पंच्याऐंशी प्रश्न तुमचे बरोबर येणार आहेत. ओके, एकशे सत्तर प्लस मार्क तुमचे होणार आहेत. म्हणजे यामध्ये कोणतेही प्रश्न तुमचा चुकला, आता याच्यातले वीस पैकी पंधरा चुकलेत किंवा या ऐंशी पैकी दहा चुकलेत तर याचे कोणतेही मार्क निगेटिव्ह मध्ये जाणार नाहीत. तर याचं तुम्हाला हंड्रेड पैकी हंड्रेड, फक्त आता टाइम मॅनेजमेंट तुमच्या हातामध्ये आहे, जास्तीत जास्त पेपर सॉल्व्ह करा जेणेकरून तेवढ्या कालावधीमध्ये तुमचे सगळे शंभर प्रश्न सोडवणं पण सोपं नाहीये. जरी त्यांनी Negative Marking दिली नाही तर तुम्हाला एक टाइम पिरियड दिलेला आहे, त्या त्या टाइम मध्ये तुम्हाला तेवढ्या तेवढ्या सेक्शन मधले, जसं की चार सेक्शन आहेत एबीसीडी, तर तेवढं अठरा मिनिटामध्ये तेवढे प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचे. म्हणजे एका प्रश्नाकरिता साधारणतः छत्तीस सेकंद दिलेले आहेत. कॅल्क्युलेशन जर केलं तर म्हणजे तुम्हाला क्वेश्चन रीड करायचा आहे, त्याचे चार ऑप्शन रीड करायचे, नंतर क्लिक करायचं आहे. म्हणजे एक वेळेस तुम्ही समोर गेलात, ओके, परत बॅकला येण्याची पण तुम्हाला वेळ नसतो. आणि तसं पण सिस्टीम मध्ये तर त्यांनी केलेलं नाही की एक सेक्शन झाल्यानंतर दुसरे आपोआप दुसऱ्या सेक्शन वरती तुम्हाला पेज ओपन होणार आहे. तर महत्वाचं आहे की तुम्ही आता नेमकं काय करायचं आहे अभ्यासाच्या दृष्टीने, तर बॅच मध्ये तर फायदा होणारच आहे, परंतु तुम्हाला ज्या नोट्स आपण देणार आहोत इम्पॉर्टंट नोट्स आहेत, बऱ्याच पुस्तकांमधून आपण नोट्स काढून एकत्रित केलेले आहेत, त्याचा सराव करायचा आहे. आता पेपर आहेत, पेपर जास्तीत जास्त दररोजचे तुम्ही दोन ते तीन पेपर सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. मार्ककडे लक्ष द्यायचं, म्हणजे किती मार्क पडतायत, किती क्वेश्चन बरोबर येत आहेत त्याकडे दुर्लक्ष करायचं, फक्त आपला पेपर सॉल्व्ह होतोय का ते बघायचं आहे. ओके, तर एवढी माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. त्यानंतर सगळ्यात महत्वाचे जे कागदपत्रे आहेत तर यामध्ये चारच डॉक्युमेंट आहेत महत्वाचे. आयडेंटिटी, तुमचं आयडेंटिटी कार्ड करिता आधार कार्ड असेल, कोणतंही पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स चालेल.
प्रवेशपत्र जे ऍडमिट कार्ड आहे त्याचे ओरिजिनल म्हणजे तुम्हाला कलर प्रिंट घेऊन जायचे आहे. जरी टीसीएस कंपनीचे असेल तरी पण कलर प्रिंट घेऊन जा. पासपोर्ट लावा त्याच्यावरती, एक पासपोर्ट सोबत सोबत घेऊन जा. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं, ज्या महिला उमेदवार आहेत ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांच्याकरिता मॅरेज सर्टिफिकेट असेल तर, नसेल तर गॅजेट चालेल. दोन्हीपैकी कोणतेही ओरिजिनल आणि झेरॉक्स दोन्ही सोबत ठेवा, जेणेकरून तुमच्या नावामध्ये बदल झालेला आहे तर तुम्हाला त्या ठिकाणी प्रवेश मिळणार नाही नसेल तर. ओके, सोबत घेऊन जायचे, धावपळ धावपळ नको वेळेवरती. तर हे एकंदरीत तुमचे प्रवेशपत्र वगैरे ते सांगितलेले आहे, कोणकोणते डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे आहे आणि ज्यावेळेस हॉल तिकीट येणार आहे त्यावेळेस तुम्हाला अपडेट या ठिकाणी दिली जाणार आहे, लिंक पण उपलब्ध करून दिली जाणार आहे. तर सांगितल्याप्रमाणे सगळ्यात महत्वाचं आहे मीरा भाईंदर करिता शेवटचा चान्स आहे. वेगवेगळ्या पदांचा यामध्ये समावेश होतो, जसं एएनएम जेएनएम असेल, स्वच्छता निरीक्षकाच्या जागा आलेल्या आहेत, औषध निर्माता अधिकारी असेल. तर याकरिता तुम्हाला आता एक अंतिम निवड यादीमध्ये यायचं आहे, तर त्याकरिता शेवटच्या टप्प्यामध्ये जास्तीत जास्त अभ्यास करा, रिव्हिजन करा. त्याकरिता आपण फास्टॅग रिव्हिजन बॅच तीनशे नव्याण्णव रुपयामध्ये देतो आहे. तो तांत्रिक विषयासहित असणार आहे. ऐंशी ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर दिलेला आहे, यावरती तुम्ही संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचा आहे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. Okay, thank you.